कुठे चाललो परी आपण? सांग कुठे चाललो? वाटतच नाही का परी आपण तयारी केली म्हणून, साधं साधं दिसत. <laughs> कुठे चाललो ग? सांग ना, कुठे चाललो?
सांग ना तू कुठे चालला आपण? आ?
भंडारा म्हण
मावशी
मंदाला
सारिका मावशीकडे.
भांडायला नाही.
सारिका मावशीकडे चाललो.
हा
सारिका मावशीकडे
अच्छा, काय अगं सारिका मावशीकडे? लग्न, engagement आहे म्हणा.
लग्न आहे, engagement आहे.
हा शब्द बरोबर आला तुझा, हो ना?
बरोबर आला शब्द.
आता आमची तयारी व्हायची आहे, आम्ही करू अजून तिकडे जाऊन, हो ना परी? तुझा मेकअप करून देऊ ना? तिचा ड्रेस पण आणलाय दुसरा. या आईस्क्रीम खायला खूप गरम झालं गाडीमध्ये, आता थंड करू स्वतःला. परी आईस्क्रीम दाखव. हम्म. आता खाऊन घेऊ आम्ही पटापट, नंतर भेटू तुम्हाला.
लग्न साक्षगंध झालं आम्ही जाऊ
साक्षगंध होतपर्यंत पोहोचतो आम्ही हळूहळू.
हळूहळू खात पीत चाललो ना.
आमचे ड्रायव्हर सध्या स्लो आहे. चला. हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. चला तर तुम्ही माझी स्टार्टिंग बघितलीच असेल व्हिडिओची. आम्ही कुठेतरी निघालोय, तर आम्ही निघालोय भंडाऱ्याला. जी तुम सारिका तुम्ही ज्या मला व्हिडिओमध्ये बघता माझ्या, तिची आज engagement आहे. चला तर आपण पुढचा व्हिडिओ नक्की बघू, कंटिन्यू करा, तुम्हाला पण खूप मजा येईल. ये है दुल्हन का भाई और आज ये बहुत स्मार्ट दिख रहा है. <laughs> इकडे बघ.
वो तो पहले से ही है.
Pune return, Pune return, Pune return.
एक पुणे एक भंडारा दोन्ही आहे ना.
हाँ,
स्टॉक मध्ये अवेलेबल आहे म्हणून खुश राहील.
ये है तेजू.
बिना स्टॉक वाले हा स्टॉक झाला.
हॅलो. हॅलो. आताच जस्ट येतच आहे.
फोटो काढ, फोटो काढ.
ही बघा आमची सारिका आज वेगळ्या रूपात दिसत आहे ना एकदम.
अच्छा, रील बनत आहे का?
ब्लॉग ब्लॉग मास्टर
ब्लॉग. नाही, पहिले मी हिच्याकडचंच पहिले.
मावशी आली, रंजू मावशी.
कोणती मावशी?
येत आहे वाटते.
येत आहे वाटते.
छान, कसं वाटतंय?
आमचा सगळा ब्लॉगचा टाइमपास आम्ही छान शूट केलं, तू आलीच नाही लवकर.
काय रील्स?
हो ना, रील्स
चल ना आता करू ना.
अरे गार्डन मध्ये जाऊन शूट केलं.
आता कुठे मगाशीच झालं, रील्स
झालं का?
आपण शूट करू का बहिणी?
केलं, शूट केलं,
आता करू नये.
काढते आपण.
हा काढ काढ.
फोटोच झालं.
ए ही तुझी मुलगी आहे चित्रा.
हाय कर, हाय.
हाय कर.
चला तर तुम्ही सारिकाला बघितलंच, ती खूप सुंदर दिसते आहे. आणि तिचं रामनवमीच्या दिवशी सहा तारखेला तिची engagement होती भंडाऱ्याला. चला तर व्हिडिओ कंटिन्यू करा. चला तर बघा आता आम्ही कार्यक्रमाला सुरुवातच करतोय. त्यासाठी माझे मामा बसलेले आहे आणि तिथे महाराज पण आलेले होते, त्यांच्या हाताने आम्ही पूजा करणार होतो. तर मामा सगळं त्यांना साहित्य काढून देत होते. आणि इकडे बघा रिंगसाठी किती मस्त केलेलं आहे, मी तुम्हाला दाखवते. ती रुपाली आहे, रुपाली तुम्हाला दाखवते आहे. बघा किती सुंदर डेकोरेट केलेलं होतं. रिंग्स तिथे ठेवायच्या होत्या, पण खूप मस्त डेकोरेशन केलेलं होतं आणि खूप छान मस्त वाटत होतं. बघा किती सुंदर दिसते सगळं. आणि मी तुम्हाला समोरून फेस पण दाखवते रुपालीचा, तिचा पण. आणि हिची दहाला आहे रुपालीची, तिची चंद्रपूरला आहे. आणि ही सारिकाची लहान बहीण आहे, ती पण मामांना मदत करत होती सगळं सामान काढून द्यायसाठी. बघा बाकी सगळेजण आलेले होते, अजून काही पाहुणे यायचे होते. बघा खूप छान हॉल पण खूप छान होता, मोठा हॉल होता आणि मस्त छान प्रोग्राम झाला एकदम मस्त. व्हिडिओ बघत राहा, कंटिन्यू करा.
बाई.
आता लवकरच कार्यक्रम सुरू होणार.
तशी तयारी चालूच आहे म्हणा.
बाकी कोण आहे, कोण आहे हा?
इकडे इकडे बॅक साईड. हे बघ आत्या मी आहे.
पाच साईड
हाय.
इथे घ्या ना.
हाय बघ म्हणाली. हाय.
कोण रे तू? नाही रे, हे बघ एवढा गोरा आहे ना. चला तर आता प्रोग्रामला सुरुवात होत आहे. आता मी व्हिडिओची इथेच एंड करते. तुम्हाला हा पार्ट वन आहे, पार्ट टू लगेचच येईल, कारण हा व्हिडिओ खूप मोठा होईल आणि तुम्हाला बघायला पण बोर होईल. चला तर व्हिडिओ कंटिन्यू करा, बघत राहा. Bye bye. आणि सर्वांना व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. नवरीच्या बहिणीचा तर जलवाच आहे बाप्पा, जलवे पे जलवा.
मेकअप नाही केला, मेकअप काहीच नाही केला.
हा हा राहू दे.